आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे कालभैरव जयंती आणि आज आपल्याला रात्री एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आता हा दिवा का लावायचा, याने आपल्याला काय फायदा होतो आणि कोणत्या वेळेत लावायचा आहे, दिवा कसा बनवायचा, त्या दिव्यामध्ये कुठली वस्तू टाकायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर दिव्याचं नंतर काय करायचं, हा दिवा कोणी लावावा हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, कालभैरव जयंती आज आहे. तर कालभैरव म्हणजेच भगवान शिवाचं ते रुद्र रूप आहे, म्हणजेच शंकराचा उग्र अवतार म्हणून कालभैरव समजले जातात. त्यामुळे आज आपल्याला शिवाची पण आराधना करायची आहे, उपासना करायची आहे, शिवशंभो शंकरांचं पण नामस्मरण करायचं आहे आणि कालभैरवनाथांचं पण आपल्याला नामस्मरण हे करायचं आहे. त्याचबरोबर बघा, आजच्या दिवशी काही गोष्टी करण्याला खूप महत्त्व आहे आणि काही गोष्टी टाळण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे हे तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि त्या गोष्टींचं पालन करा. बघा, आपण काय म्हणतो, माझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, खूप विघ्न येत आहेत, कुठलं काम मी हातात घेतलं की ते पूर्ण होत नाही, किंवा आपण म्हणतो ना, माझ्या कामामध्ये नेहमी विघ्न असतात, विघ्नही ठरलेली आहेत. तर असं का होतं? तर आपल्याकडून काही चुका या घडत असतात. काही ज्या तिथी असतात त्या दिवशी जर आपण काही कामं केली तर आपल्याला वर्षभर त्याचा खूप चांगला फायदा होतो किंवा आपल्या घरामध्ये आजारपण येत नाहीत किंवा आपण म्हणतो ना, नजरदोष होत आहेत, घरामध्ये कलह, भांडणं, वाद विवाद होत आहेत, तर या गोष्टी घडत नाहीत. घरातलं वातावरण चांगलं राहतं, आपल्या घराचं वाईट शक्तींपासून संरक्षण होतं. त्यामुळे बघा, कुठे ना कुठेतरी फरक हा पडत असतो. त्यामुळे सांगितलेले उपाय हे आपल्याला आवर्जून ज्या त्या तिथीला करायचे आहेत. अगदी 5 मिनिटांचे हे उपाय असतात, पण अत्यंत प्रभावी असतात. आपल्या आयुष्यातले मोठ्यातले मोठी संकटं काढून टाकणारे हे उपाय असतात. अगदी 5 मिनिटाचे उपाय असतात. तर अवश्य सगळ्यांनी करा. आज रात्री आपल्याला असा दिवा लावायचा आहे, ते मी तुम्हाला सांगतेच कसा लावायचा आहे. त्यापूर्वी बघा, आज कालभैरव जयंती आहे, तर आज तुम्ही अन्नदान करा. कोणाला तरी तुम्ही अन्नपदार्थ खाऊ घाला, जे यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही खाऊ घाला दुसऱ्यांना. त्याचबरोबर काळ्या वस्तूंचं दान करा, काळे तीळ, काळी उडीद डाळ हे दान करा तुम्ही. त्याचबरोबर कोणाशी भांडण तंटा करू नका, कोणाला कोण अपमानित होईल असं वागू नका. सगळ्यांशी चांगलं तर आपण इतर वेळीही बोललंच पाहिजे, पण बघा स्पेशली आज तुम्ही कोणाशी भांडू नका, सर्वांशी चांगलं बोलायचं आहे. वादविवाद घरामध्ये टाळायचे आहेत, मांसाहार करणं टाळायचं आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला सात्विक आहार घ्यायचा आहे.
घरातील जी नित्याची देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. मंत्र स्तोत्र यांचं पठण श्रवण तुम्हाला करायचं आहे. जेवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला करता येतील ना तेवढ्या तुम्ही करायच्या आहेत आज. त्याचबरोबर फरशी पुसत असताना गोमूत्र त्यामध्ये टाका आणि गोमूत्राच्या पाण्याने तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. या गोष्टी तुम्ही करा. बघा, अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात पण प्रभाव त्याचा खूप जास्त असतो. तुम्ही जर या सवयी लावल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा तुमच्या आयुष्यामध्ये होऊन जातो. आणि त्यात आज शनिवार आहे, कालभैरव जयंती आहे, त्यामुळे बघा हे उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. काही ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला करायच्यात आणि ज्या सांगितलेल्या आहेत की ह्या करायच्या नाहीत त्या टाळायच्या. आता बघा, आपल्याला आज एक दिवा लावायचा आहे. अवश्य सगळ्यांनी हा दिवा लावा. तर आज कालभैरव जयंती आहे, तर कालभैरवांसाठी आपल्याला हे एक दीपदान करायचं आहे थोडक्यात. त्यामुळे सगळ्यांनी हा दिवा लावा. आता सांगते तुम्हाला हा दिवा का लावायचा आहे. आपल्या घराला कोणाचा नजरदोष होऊ नये, त्याचबरोबर घरामध्ये आजारपण येऊ नयेत. आजारपण जरी असतील, काही वाईट शक्ती असतील त्या सगळ्या नष्ट व्हाव्यात, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश कराव्यात. त्याचबरोबर अकाली मृत्यू कोणाचा होऊ नये, अपमृत्यूचं भय टळावं, सगळ्यांचं संकटांमधून अडचणींमधून संरक्षण व्हावं, यासाठी आपल्याला या दिवशी म्हणजेच आज कालभैरव जयंती दिवशी असा दिवा लावायचा आहे. म्हणजेच काय थोडक्यात तर हे दीपदान करायचं आहे. तर असा हा दिवा तुम्ही कणकेचा पण बनवू शकता, म्हणजे गव्हाची जे पीठ आहे ते घ्या, मीठ न टाकता तो बनवा, असा चौकोनी दिवा तुम्ही बनवू शकता. किंवा मग तुम्हाला शक्य नाही आहे पिठाचा दिवा बनवणं तर तुम्ही मातीची पणती घ्या, चालेल. आता बघा, जर पिठाचा दिवा तुम्ही बनवलेला असेल तर तुम्हाला चौमुखी दिवा हा बनवायचा आहे आणि त्यामध्ये 4 कापसाच्या वाती 4 दिशांना टाकायच्यात. मातीची पणती असेल तर 4 दिशांना तुम्ही अशा 4 वाती ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत, म्हणजे त्याचा चौमुखी दिवा होऊन जाईल. मातीची पणती वापरू शकता तुम्ही, पिठाचा दिवाही वापरू शकता, काहीही हरकत नाही. फक्त पिठाचा दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. तर असा दिवा बनवायचा. एक डिश घ्यायची किंवा प्लेट घ्या तुम्ही, त्यावरती तांदूळ ठेवा, हळद कुंकू वाहा, कारण दिव्याला आसन द्यायचे, दिवा मोकळा ठेवायचा नाही, किंवा फुलाच्या पाकळ्या तुम्ही ठेवू शकता, चालेल. त्यावरती हा चौमुखी दिवा ठेवा. हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही उजव्या साईडला करा किंवा डाव्या साईडला करा, चालेल. तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. चौमुखी दिवा म्हणजे 4 दिशांना 4 अशा वाती येतील. आता प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद कुंकू वाहून घ्या. त्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची आहे.
आणि त्याचबरोबर 2 काळ्या मिरी टाकायच्या आहेत. आणि यामध्ये तेल आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं वापरायचं आहे. आजच्या दिवशी तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्याला खूप महत्त्व आहे. कारण बघा, तिळाचं किंवा मोहरीचं तेल का वापरायचं, तर जर आपण हे तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरलं तर आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा सगळी खेचली जाते. या तिळाच्या आणि मोहरीच्या तेलामध्ये नकारात्मक ऊर्जा खेचण्याची खूप जास्त ताकद असते. त्यामुळे आपल्याला हे प्रभावी उपाय करताना तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरायचं आहे. कारण जेव्हा आपण असं हे तेल वापरतो या दोन्हींपैकी, तेव्हा तो उपाय आणखी जास्त प्रभावी बनतो. त्यामुळे तिळाचं किंवा मोहरीचं तेलच या दिव्यामध्ये टाका. तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल तुम्ही आणून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशा उपायांसाठी ते वापरता येईल. तिळाचं तेल जर तुम्ही आणलं तर ते तुम्हाला देवघरातील दिव्यामध्ये देखील वापरता येईल. पण देवांच्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल वापरू नका. तिळाचं तेल आणलं तर ते तुम्ही देवांच्या दिव्यामध्ये देखील वापरू शकता. तर असं हे तेल टाकायचं. आधी सांगितल्याप्रमाणे कापराची वडी, 2 काळ्या मिरी टाकायच्या आणि हळद कुंकू व्हायचं त्या दिव्याला. एखादं फूल असेल तर ते ठेवा, नसेल तर काही हरकत नाही. आणि त्यानंतर 11 वेळा ओम कालभैरवाय नमः हा मंत्र जप करायचा आणि त्यानंतर 11 वेळा ओम शंभू भैरवाय नमः या मंत्राचा 11 वेळा पुन्हा जप करायचा. आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की ज्या काही वाईट शक्ती माझ्या घरामध्ये आहेत त्या सगळ्या नष्ट होऊ देत, ज्या काही नजरदोष झालेले आहेत ते दूर होऊ देत आणि माझ्या घराचं प्रत्येक संकटामधून, प्रत्येक अडचणींमधून संरक्षण तुम्ही करा, असे तुम्हाला शंकरांना आणि भैरवनाथांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर माझ्या हातून किंवा माझ्या कुटुंबियांच्या हातून काही चुका झाल्या असतील तर आम्हाला क्षमा असावी असं पण तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. कारण बघा, आपण अनेक मंत्र, स्तोत्र, आरत्या म्हणत असतो किंवा देवांची उपासना करत असतो, पण काहीतरी चुका या आपल्या हातून होतात. कारण बघा, मनुष्याच्या हातून चुका होतातच. त्यामुळे काहीतरी चुका मंत्र स्तोत्र म्हणताना, आरत्या म्हणताना किंवा देवपूजा करताना किंवा देवांची उपासना उपाय करताना झालेले असतात. तर त्यासाठी पण तुम्ही क्षमा याचना मागायची आहे आणि आमच्या चुका ज्या आहेत त्यांना तुम्ही माफी द्या किंवा आम्हाला क्षमा करा आणि आमची सेवा जी आहे ती तुम्ही गोड मानून घ्या, असं तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला आज रात्री लावायचा आहे. हा दिवा तुम्ही अगदी 10, 10:30, 11पर्यंत लावू शकता. तुम्हाला जर एवढ्या उशीरपर्यंत जमणार नसेल हा दिवा लावणं, तर तुम्ही अगदी संध्याकाळी 6:30, 7 वाजता लावला तरी चालेल. म्हणजेच संध्याकाळी 6:30, 7 ते रात्री 10:30, 11 वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा लावला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तरीही चालेल, काही हरकत नाही. दिवा प्रज्वलित केल्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी या दिव्याला नमस्कार करायचा आहे. आता दिवा जेवढा वेळ सुरू आहे तेवढा वेळ असू द्यात. जर तुम्हाला वाटलं की यामध्ये तेल टाकायचं आहे तर तुम्ही टाकू शकता किंवा विजला तर पुन्हा प्रज्वलित करू शकता, काही हरकत नाही. आता बघा, दुसऱ्या दिवशी काय करायचं, हा जो दिवा आहे तर तो आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. म्हणजे जरी तुम्ही मातीचा दिवा घेतलेला असेल तरी देखील तो तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे. कणकेचा घेतलेला असेल तरी पण तो विसर्जित करायचा आहे. आणि त्या ज्या काळ्या मिरी आहेत दोन आपण टाकलेल्या त्यामध्ये, तर काय करायचं आहे, जेव्हा आपण दिवा तिथनं उचलणार तेव्हा तिथेच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत तुम्हाला आणि कापूर प्रज्वलित करून त्या काळ्या मिरी ज्या आहेत त्या कापरात टाकायच्या आहेत. अगदी तो जो दिवा आहे आपण जो प्रज्वलित केलेला त्यामध्येच तुम्ही कापूर टाकला आणि त्यामध्येच या मिरी ज्या आहेत त्या कापरामध्ये टाकल्या तरी चालेल. असं केल्याने काय होतं, जी काही नकारात्मक ऊर्जा त्या मिरीने शोषलेली आहे तर ती नकारात्मक ऊर्जा दूर होते. कारण बघा, मिरी आपण यासाठीच वापरतोय की जो काही नजर दोष किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आहेत त्या सगळ्या दूर व्हाव्यात. तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर अशा प्रकारे आधी ज्या दोन मिरी टाकलेल्या त्या कापुरासोबत आपल्याला जाळायच्या आहेत. त्याच दिव्यामध्ये तुम्ही कापूरसोबत या मिरी जाळल्या तरी चालेल. जी वात आहे ती पण यामध्ये तुम्ही जळत्या कापरामध्ये टाकू शकता आणि उरलेलं जे साहित्य आहे ते तुम्ही पाण्यात विसर्जित करायचं आहे. सगळ्यांनी आज रात्री हा उपाय करा. संध्याकाळी 6:30, 7 पासून ते रात्री 10:30, 11पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा प्रभावी उपाय सगळ्यांना आज कालभैरव जयंती दिवशी करता येईल. हा उपाय स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष कोणीही करू शकतात. महिलांना शक्य नसेल तर घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल.